देशभरात सध्या love जिहादच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसून येत आहे. Maharashtra तील अनेक तरुणी या love जिहादला बळी पडताना दिसून येत आहेत. या प्रकरणात अनेक तरुणींनी धर्मांतरण केलं तर अनेक तरुणींनी आपला जीवही गमावला आहे. असाच एक प्रकार Maharashtra च्या Jalna जिल्ह्यातील Monika सुमित निर्मळ या तरुण nurse सोबत घडला आहे. छत्रपती संभाजीनगर येथे महापालिकेच्या आयुष्मान रुग्णालयात कार्यरत असताना पार्किंगमध्येच कामाला असणाऱ्या Irfan ने तिचा निर्घृण खून केला. काय आहे ही संपूर्ण घटना समजून घेऊ. नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. Monika सुमित निर्मळ मूळची Jalna येथील छत्रपती संभाजीनगर येथे महापालिकेच्या आयुष्मान रुग्णालयात nurse म्हणून कार्यरत होती. Monika दररोज Jalna ते छत्रपती संभाजीनगर साठ किलोमीटर अप डाऊन करायची आणि दुचाकी रेल्वे स्टेशनवर पार्क करायची. ती ज्या पार्किंगमध्ये दुचाकी लावायची तिथेच काम करणाऱ्या Irfan शेखने तिच्यासोबत मैत्री केली. नंतर तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. मोबाईलवर तासनतास बोलणं यामुळे जवळपास वर्षभर तिच्याशी Irfan संपर्कात होता. सहा फेब्रुवारी रोजी Monika नेहमीप्रमाणेच ड्युटीवर गेली होती, पण रात्री उशिरापर्यंत ती घरी पोहोचलीच नाही. आईला संशय आला आणि तिने पोलिसात धाव घेऊन तक्रार दाखल केली. तपासाची चक्र फिरवताच पोलिसांना Irfan शेख याच्यावर संशय बळावला. चौकशी अंती त्याने Monika ची हत्या केल्याचे कबूल केले. इतकंच करून तो थांबला नाही, तर त्याने शेतात नेत त्याने स्वतःच्याच पडक्या घरात Monika चा मृतदेह विवस्त्र करून पुरला. हत्येचं कारण अगदी अस्पष्ट असलं तरी Monika च्या मृतदेहाने Maharashtra च्या मातीत घडणाऱ्या love जिहादच्या घटना किती क्रूर आहेत आणि त्याने मुलींच्या आईवडिलांना होणाऱ्या वेदना किती गंभीर आहेत याची जाणीव करून दिली आहे. अर्थात गुन्ह्याला जात नसते, ती केवळ आणि केवळ समाजात पसरलेली विकृती जरी असली तरी प्रेमात इतक्या क्रूरपणे हत्या होईल यावर विश्वास बसत नाही. ही एक घटना आपल्याला अनेक प्रश्न विचारायला भाग पाडते. प्रेमाच्या नावाखाली होणारी अमानवीय कृती आणि व्हॅलेंटाईनसारख्या गरजेच्या नसणाऱ्या सणांना तरुणांकडून देण्यात आलेलं महत्त्व यामुळे मानवी भावभावनांना काहीच किंमत नाही का, असाही प्रश्न पडतोच. शेवटी प्रेम म्हणजे काय, तर एकमेकांसाठी त्याग आणि एक दुसऱ्यांवर असणारा विश्वास. प्रेमात जर निस्वार्थ भाव नसेल तर माणुसकीलाही लज्जित करणाऱ्या घटना घडतीलच. समाज म्हणून आपण यावर उपाय शोधायला हवेत. तूर्तास इथेच थांबून आपली रजा घेते.